एक गृहस्थ जगभराच्या एका मोठ्या सहलीवर गेले होते. त्या काळात सेलफोन नव्हते. त्यांनी आपल्या मुलावर घराची आणि इतर सर्व गोष्टींची जबाबदारी सोपवली होती. आणि जेव्हा ते गावात परतले तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांच्या घराला आग लागली होती. त्यामुळे ते खूप अस्वस्थ झाले. ते पूर्णपणे खचले होते आणि रडत होते. ते म्हणाले, त्यांना जवळजवळ हृदयविकाराचा झटका झाला होता. ते छाती बळवून घेत रडत होते. अरे रे, मी हे घर माझ्या हातांनी बांधले आणि आता ते जळत आहे. ते खूप दुःखी झाले होते. तेवढ्यात त्यांचा मुलगा तिथे आला आणि तो मात्र आनंदी होता. आणि मुलगा म्हणाला, बाबा काय झाले, तुम्ही काय आला, काय झाले, काय झाले, बघ माझ्या घराला आग लागलेला. तो म्हणाला, बाबा मी हे विकले आहे, मला याची खूप चांगली किंमत मिळाली. दुःखाचे ते कारण लगेच आनंदात बदलले. ते म्हणाले, वा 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 वा, तू खूप छान काम केलंस, तू हे विकलंस, खरंच तू माझं घर $1 मिलियन विकल्या, वा तू खरंच हुशार आहेस. तुम्हाला यातून काय धडा मिळाला? जोपर्यंत ते घर आपले आहे ही जाणीव होती तोपर्यंत ते त्याबद्दल दुःखी होते. ज्या क्षणी त्यांना समजले की ते आता त्यांचे राहिले नाहीत, ते विकलेले आहे, त्यांना पैसे मिळाले आहेत, सर्व काही परत मिळाले आहे, मग कोणाला परवा, जळले का जळू नये. दुःखाचे कारण असलेली ती गोष्ट म्हणजे ही ओळख, माझे असणे, मी माझे, मी माझे. आणि हे मर्यादित मी माझे आपल्या दुःखाला कारणीभूत ठरते. दुःखातून बाहेर पडण्याचे दोन मार्ग आहेत. एकतर तुम्ही मी माझे इतके मोठे करा की त्यात सर्व काही सामावून जाईल, किंवा कोणाला का फरक पडतो.